नमस्कार, Job Maza Update, Job Maza अपडेटवर आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर हिंगोली जिल्हा पोलीस पाटील भरतीची जी काही मुलाखतीसाठी पात्र उमेदवाराची जी काही लिस्ट आहे ती काल दिनांक 10 फेब्रुवारी रोजी पोर्टलवर जाहीर झाली. तर त्याची जी काही मुलाखतीचा जो टाइमटेबल आहे विद्यार्थी मित्रांनो, तो आज आलेला आहे. तर त्याची जी मुलाखत होणार आहे विद्यार्थी मित्रांनो, ती मुलाखत तुमची उद्या दिनांक 12 फेब्रुवारीपासून सुरू होणार आहे. तर त्याचा आपण प्रत्येक सब डिव्हिजन वाईज आपण संपूर्ण वेळापत्रक इथे बघू. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, तुमची जी काही मुलाखत आहेत ही मुलाखत जिल्हाधिकारी कार्यालय हिंगोली येथे होणार आहेत. म्हणजेच हिंगोलीच्या कलेक्टर ऑफिसमध्ये विद्यार्थी मित्रांनो तुमची जी मुलाखत ते होणार आहेत. तर बघा, तुम्हाला मुलाखतीसाठी कुठे जायचं आहे तर जिल्हाधिकारी कार्यालय हिंगोली येथे. तुम्ही कोणत्याही सब डिव्हिजनमधून फॉर्म भरला असेल तरीसुद्धा तुम्हाला ही जिल्हाधिकारी कार्यालय हिंगोली येथेच जायचं आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑफिशियल वेबसाईटची जी लिंक आहे मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड करून देईल, तिथे क्लिक करून तुम्ही डायरेक्ट या वेबपेजवर येऊन जाल. आणि इथं आल्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही काय करायचं आहे तर हे जे रेड मार्कमध्ये जे मुलाखतीस पात्र उमेदवाराची यादी आणि मुलाखतीसाठी तारीख पाहण्यासाठी येथे क्लिक करा. याच्यावर तुम्ही क्लिक करायचं. याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही डायरेक्ट या पेजवर याल. इथे पेजवर आल्यानंतर बघा, इथे हिंगोली उपविभाग मुलाखत दिनांक, वसमत उपविभाग मुलाखत दिनांक आणि कळमनुरी उपविभाग मुलाखत दिनांक. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, येथे प्रत्येक उपविभागावाईज काय तर तुमची मुलाखतीची जी आहे ते तारीख दिलेली आहेत आणि याच्यामध्ये तुमचे रोल नंबरनुसार तुमची मुलाखत कोणत्या तारखेला आहे त्याची लिस्टसुद्धा इथे देण्यात आलेली आहे. आपण स्टेप बाय स्टेप प्रत्येक लिस्ट बघू. तर बघा, आपण सर्वप्रथम कळमनुरी उपविभागाची आपण इथे लिस्ट बघू. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, तुमची जी मुलाखत आहे ती उद्या दिनांक 12 तारखेपासून. तर बघा, ज्यांनी कळमनुरी उपविभागाच्या अंतर्गत फॉर्म भरलेला आहे त्यांची मुलाखत उद्या दिनांक 12 फेब्रुवारीपासून तर 20 फेब्रुवारीपर्यंत जे आहे तुमची मुलाखत असणार आहेत. आणि हे जी मुलाखत होणार आहे तुमची ती जिल्हाधिकारी कार्यालय हिंगोली येथे होणार आहेत सकाळी 10 वाजता. तुमचं मुलाखतीचं जे ठिकाण असणार आहे ते कलेक्टर ऑफिस हिंगोली येथे म्हणजेच जिल्हाधिकारी कार्यालय हिंगोली येथे होणार आहेत. तर बघा, तुमची जी काही मुलाखत आहे विद्यार्थी मित्रांनो, हे बघा इथे मुलाखतीस पात्र ठरलेल्या उमेदवाराची जी काही यादी अनुक्रमांक, तुमची जे काही मुलाखतीसाठी जे काही पात्र उमेदवाराची यादी लागलेली आहे त्यामध्ये तुमची जे काही सिरियल नंबर वाईज जे काही तुमची लिस्ट दिलेली आहे त्यामध्ये 1 ते 94पर्यंतची जी मुलाखत आहे विद्यार्थी मित्रांनो ते उद्या दिनांक 12 फेब्रुवारी रोजी असणार आहेत. आणि त्यानंतर पुढील 95पासून ते 189ची 13 फेब्रुवारी. अशाच प्रकारे खाली तुम्ही तुमच्या सिरियल नंबर वाईज तुमची जी मुलाखतची तारीख जे विद्यार्थी मित्र येते ते बघू शकता.
म्हणजेच बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर सिरियल नंबर वाईज तुम्ही जर 200 नंबरवर जर असाल तर तुमची जी मुलाखत असणार आहे विद्यार्थी मित्रांनो ते 190 ते 284च्या दरम्यान, म्हणजेच तुमची मुलाखत ही 16 तारखेला राहणार. तर बघा, यासाठी तुम्हाला काय करायचं आहे की तुम्ही जो काही ऑनलाईन फॉर्म भरलेला आहे मुलाखतीच्या वेळेस तुम्ही जो काही फॉर्म भरला आहे ऑनलाईन, तो ऑनलाईन फॉर्म आणि तुमचे जे काही आवश्यक जेवढे काही डॉक्युमेंट आहेत ते सर्व डॉक्युमेंट, मूळ डॉक्युमेंट आणि त्यांच्या प्रत्येक 2 झेरॉक्स स्वसाक्षांकित म्हणजे सेल्फ अटेस्टेड करून तुम्हाला ते सोबत घेऊन जायचे आहेत. तिथे गेल्यावर तुमची मुलाखत होईल आणि सोबतच तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल. तर बघा, हे वसमत उपविभागाची जी लिस्ट आहेत येथे बघा तुमची जी मुलाखत आहेत वसमत उपविभागाच्या अंतर्गत बघा तुमची मुलाखत ही 12 तारखेपासून तर 18 तारखेपर्यंत होणार आहेत. म्हणजेच बघा इथे तुम्हाला इथे तुमच्या सिरियल नंबर वाईज जे विद्यार्थी मित्रांनो इथे काय तुमची जी आहे ती मुलाखत होणार आहेत. बघा, तर याचीसुद्धा मुलाखत विद्यार्थी मित्रांनो वसमत उपविभागाची हिंगोली जिल्हाधिकारी कार्यालय येथे होणार आहेत. तुम्ही तुमच्या सिरियल नंबर वाईज तुमची मुलाखतीची तारीख इथे बघू शकता. तुम्ही तुमची जी काही मुलाखतीची जे काही लिस्ट आहे विद्यार्थी मित्रांनो ते तुम्ही तुमच्या लिस्टमध्ये तुमचा क्रमांक बघा आणि त्यानुसार तुमची तारीख बघू शकता तुम्ही इथे. त्यानंतर बघा येथे हिंगोली उपविभागाची इथे लिस्ट दिलेली आहे. येथे तुमची जी काही मुलाखत आहे ती 12 तारखेपासून सुरू होऊन तर 23 तारखेपर्यंत इथे मुलाखत असणार आहेत. येथे तुमची सिरियल नंबर वाईज तुमची जे विद्यार्थी मित्रांनो ती मुलाखत होणार आहेत. आपण एक एक्झाम्पल बघू कशा प्रकारे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, ही आपली कळमनुरी उपविभागाची जे काय मुलाखतीसाठी पात्र उमेदवाराची जाहिरात म्हणजे लिस्ट आहे ती जी जाहीर झाली होती काल, तर ती आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, इथे तुमचा जो काही बघा हा जो सिरियल नंबर आहे विद्यार्थी मित्रांनो, हा सिरियल नंबर तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. म्हणजेच बघा इथे रोल नंबर नाही तर तुमचा सिरियल नंबर लक्षात ठेवायचा आहे. बघा तुमचा जर रोल नंबर 19 असेल तर तुमचा सिरियल नंबर किती आहे 8, म्हणजेच तुमची 8 हा सिरियल नंबर असेल तर तुम्हाला तुमची जी मुलाखत असणार आहे विद्यार्थी मित्रांनो ते बघा इथे अनुक्रमांक म्हणजे सिरियल नंबर वाईजच इथे मुलाखतीसाठी पात्र उमेदवाराची जी आहे तिथे जाहिरात दिलेली आहे. तर बघा इथे सिरियल नंबर 1 पासून तर 94 पर्यंतचे सर्वाची मुलाखत उद्याला होणार आहेत. म्हणजेच तुम्हाला तुमचा जो काही रोल नंबर आहे तो कोणत्या सिरियल नंबरवर आहे ते चेक करायचा आणि तो सिरियल नंबर या यादीनुसार तुम्हाला कोणत्या तारखेला तुमची मुलाखत आहे ते तुम्हाला इथे चेक करायचं आहे आणि त्याच दिवशी तुम्हाला तिथे मुलाखतीला जायचं आहे. नीट तुम्ही ही जी लिस्ट आहे विद्यार्थी मित्रांनो ते तपासून घ्या. याची लिंक मी तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड करून देईल आणि तेथे जाऊन तुम्ही या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन तुम्ही तुमची स्वतःची इंटरव्ह्यूची लिस्ट आणि ही जी काही टाईमटेबलची जी लिस्ट आहे हे सुद्धा तुम्ही जाऊन तुमची चेक करू शकता. आणि याची मुलाखत तुमची हिंगोली जिल्हाधिकारी कार्यालय हिंगोली येथे होणार आहेत.
तर मुलाखतीसाठी जाण्याच्या वेळेस तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट सोबत घेऊन जायचे आहेत तर ते आपण इथे बघणार आहोत आता. तर बघा, तुमचे जे काही एज्युकेशनचे जे काही क्वालिफिकेशनचे जेवढे काही डॉक्युमेंट असतील ते सर्व तुम्हाला सोबत घेऊन जायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला तुमचा वयाचा पुरावा म्हणून TC म्हणजे शाळा सोडल्याचा दाखला किंवा जन्म दाखला घेऊन जायचा आहे सोबत. सोबतच तुम्ही ज्या गावचे रहिवासी आहेत त्या गावचा तुमचा रहिवासी दाखला, अधिवास प्रमाणपत्र हा सोबत तुम्हाला घेऊन जायचा आहे. बघा, इथे दिले आहेत. सोबतच ग्रामपंचायतीकडील घर कर आकारणी पत्रक जर असेल ते सुद्धा तुम्हाला तिथे चालेल. त्यानंतर बघा, तुम्ही ज्या आरक्षणातून तुम्ही फॉर्म भरलेला असेल, उदाहरणार्थ तुम्ही जर OBC कॅटेगरीतून फॉर्म भरला असेल किंवा SC कॅटेगरीतून फॉर्म भरला असेल किंवा ST कॅटेगरीतून फॉर्म भरला असेल तर तुम्हाला याचं जात प्रमाणपत्रसुद्धा लागेल. सोबतच तुम्ही जर OBC कॅटेगरीत असाल तर तुम्हाला NCLसुद्धा लागेल, म्हणजेच नॉन क्रिमिलेयर, हे सुद्धा तुम्हाला सोबत न्यायचं आहे. त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला तुमचं एक स्वयं घोषणापत्रसुद्धा विद्यार्थी मित्रांनो ते घेऊन जायचं आहे, जे की तुमची जी काही सुरुवातीला जे काही जाहिरात आली होती त्या जाहिरातीमध्ये तुमचं स्वयं घोषणापत्र दिलेलं आहे, ते डाउनलोड करून तुमची त्याची प्रिंट काढून घ्या आणि ते सुद्धा तुम्हाला सोबत घेऊन जायचं आहे फॉर्म भरून. सोबतच विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला तुमचे प्रत्येकी 4 पासपोर्ट फोटोसुद्धा न्यायचे आहेत सोबत. तर या डॉक्युमेंटच्या व्यतिरिक्त तुमच्याकडे जर खालील डॉक्युमेंट असतील तर ते सुद्धा तुम्ही घ्या. विद्यार्थी मित्रांनो, तुमची जी मुलाखत होणार आहे ती मुलाखत जिल्हाधिकारी कार्यालय हिंगोली येथे होणार आहेत आणि तुम्ही तुमच्या सिरियल नंबर वाईज तुमची मुलाखत कोणत्या तारखेला आहे ते चेक करूनच तुम्ही मुलाखतीला जायचं आहे. तर नीट तुम्ही आज चेक करून घ्या प्रत्येक लिस्ट. तुम्ही ज्या उपविभागाच्या अंतर्गत फॉर्म भरला असेल त्यानुसारच तुम्ही लिस्ट चेक करायची आहे, त्यानुसारच तुम्ही त्याचा टाइमटेबल बघायचा आहे. म्हणजे जर तुम्ही हिंगोली उपविभागाच्या अंतर्गत फॉर्म भरला असेल तर तुम्हाला तुमची हिंगोली उपविभागाचाच टाइमटेबल बघायचा आहे. तुम्ही जर कळमनुरी उपविभागाच्या टाइमटेबलनुसार जर इंटरव्ह्यूला जाल तर तुमची मुलाखत होणार नाही, रद्द होणार. म्हणून तुम्ही नीट त्याची जी लिस्ट आहे विद्यार्थी मित्रांनो ते तपासून घ्या. तर अशा अपडेटसाठी चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.